जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, श्रावण महिना आला की सणांची रेलचेल सुरू होते व प्रत्येक सणांचे आपण वेगवेगळे उपवास आणि व्रत करत असतो. तसेच काही लोक महिनाभर उपवास करतात. तर ज्यांना श्रावण महिन्यामध्ये महिनाभर उपवास करायचा असेल ते तीन प्रकारे हा उपवास करू शकतात. तर हे तीन प्रकार कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करावे. चला तर मग बघूया श्रावण महिन्यातील उपवासाचे प्रकार कोणते व किती ते. श्रावण महिन्यातील उपवासाचे तीन प्रकार. एक, एक भुक्त उपवास. एक भुक्त व्रत म्हणजे दिवसातून फक्त एक वेळेस जेवण करणे. हे व्रत चतुर्मासात केले जाते. चातुर्मासातील आषाढ, श्रावण, भाद्रपद या तीन महिन्यात भारतात पावसाळा असतो. यावेळी पचनशक्ती काहीशी मंद झालेली असते. त्यामुळे शरीराला आणि या पचन संस्थेला विश्रांती मिळणे असाही या एकभुक्त व्रतामागे हेतू असतो. उपवासाचा दुसरा प्रकार अयाचित उपवास म्हणजे ताटात वाढलेलेच फक्त खाणे, पुन्हा अन्न मागू नये किंवा पूर्वसूचना न देता एखाद्याच्या घरी भोजनाच्या वेळी जाणे, तिथे भोजन मिळाल्यास ते सेवन करणे अथवा उपवास करणे. यानंतर उपवासाचा तिसरा प्रकार नक्त उपवास. नक्त म्हणजे काळाचा एक विशिष्ट भाग. सूर्यास्तानंतर नक्षत्रे दिसण्यापूर्वीचा काळ नक्त काळ समजला जातो. दिवसभर न जेवता या नक्त काळात मनुष्य भोजन करून व्रत करतो. संन्याशी व विधवा स्त्रिया हे व्रत सूर्य असताना म्हणजे दिवसा करतात. आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. कुंडली मार्गदर्शन व वास्तू मार्गदर्शन यासाठी संपर्क करावा. मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस. संचित तुळशीराम पवार, ज्योतिष भास्कर, वास्तू प्रवीण, पहूर कसबे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.